समोरची जी विटांची चौकोनी बॉक्सवाली खोली तुम्हाला दिसते का, या खोलीचं नाव आहे टाकसाळ करन्सी छापखान्याची जागा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात याच जागेवरती 4 करन्स्या तयार केल्या जात होत्या. शिवराई, नाणी, मुद्रा, होन याच्यातले 2 कॉईन खूप महत्वाचे होते. एक म्हणजे होन हे चलन सोन्याचं होतं आणि दुसरी म्हणजे तांब्याची शिवमुद्रा. याच्यावरती लिहिण्यात आलं होतं की प्रतिपचंद्र लेखेव वर्ध विष्णू वंदिता शहा शुणो शहा शिवशाह मुद्रा भद्रा राजते. याचा अर्थ असा होता की आकाशातील जो चंद्र आहे तो प्रतिपतेच्या चंद्र कोरणे जसा वाढत जातो, शहाजी राजांचे पुत्र शिवाजी राजांचं स्वराज्य त्या पद्धतीने वाढावं ही त्या स्त्रीची इच्छा अशी शिवमुद्रा रायगडावरती तिथे तयार केली जाते. ही आपल्या राजाची स्वतःची बाल्कनी होती. याला गॅलरी सज्जा म्हणतात. आज पहिलाच मजला, याच्यावरती अजून जर का 4 मजले असेल, टोटल 5 मजल्याची हाईट किती उंच असल्याची कल्पना करावी. आणि आपले ग्रेट राजे याच्या 5व्या मजल्यावरती गेले तर आपल्या महाराजांना या रायगडावरून 8 गडकोटांचं दर्शन व्हायचं. किती गडकिल्ले दिसायचे?
8.
पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा दिसायचा. दक्षिणेला प्रतापगड, सोनगड, चांभारगड आणि मकरंदगड दिसायचा. आणि या पश्चिमेला मानगड. असे 8 किल्ले शिवरायांना रायगडावरून दर्शनात यायचे. याच बाल्कनी सारखे इकडे 2 टॉवर दिसतात का? हे सप्त मनोरे त्या काळात 7 मजली उंच होते. पहिला आणि दुसरा मजला याच्यावरती अजून जर का 5 मजले असेल तर त्या 7व्या मजल्याच्या हाईट किती उंच असावी याची कल्पना करा. पलीकडचा होता विजयस्तंभ. विजयाचं प्रतीक म्हणून स्वराज्याचा भगवा रायगडाच्या माथ्यावरती तिथे फडकवायचे, म्हणून त्याचं नाव होतं विजयस्तंभ. हा होता अष्टकोणी. छत्रपतींच्या राण्या सायंकाळच्या वेळेला निवांत हवा करण्यासाठी इथून बसायची. राण्यांची गॅलरी सज्ज होती. हे छोट्याशा देवळ्या दिसतात ना, प्रत्येक मनोऱ्यामध्ये 360 दिवे असायचे. मध्ये तांब्याच्या नलखंट आणि कारंजी उडवायचे आणि मध्ये रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी असायच्या. आणि याचं प्रतिबिंब जर सायंकाळी या किल्ल्यावरती पडलेलं असेल तर या किल्ल्याची शोभा कशी असल्याची कल्पना करावं. जसं दिवाळीला आपण आपलं घर सजवलं जातं, त्या काळात raigad कसा सजला असेल याची तुम्ही कल्पना करा. आणि raigad पाहायला सुरुवात करूया. समोर हा आयताकृती जो खड्डा तुम्हाला बघायला दिसतोय का, कोपऱ्यामध्ये बघा यल आकाराचा खड्डा आहे. 11 पायऱ्या खाली उतरल्यानंतर डाव्या हातावरती 10 बायटची खोली आहे आणि खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण तर बहिरोपी बहिर्जी नाईक. बहिरोपी का म्हटलं जायचं तर बसल्या जागेवरती 7 रूपं बदलायची. 18 भाषा येत होत्या. दुश्मनाच्या छावणीमध्ये जायचं, त्याच्या वेशेत आणि त्याच्या भाषेमध्ये बोलायचं. आपल्या राजाबद्दल आणि आपल्या प्रांताबद्दल जी चर्चा, जी खलबत चालायची ना, ती इथे चालायची. या कारणाची बातमी या कारणाला पोचू नये. स्वराज्याचा तिसरा डोळा. आता तुम्ही इतिहास वाचला असेल की औरंगजेब बादशाकडे 5 लाखाचे फौज होते. हत्तीदळ होतं, घोडदळ होतं, पायदळ होतं, शस्त्रसाठा होता. त्या पद्धतीने मुबलक असा शस्त्रसाठा होता. पण त्या औरंगजेब बादशावरती मात करायचं, त्याच्या सिंहासनाच्या बाजूला बसायचं आणि त्याच्या दाढीला हात लावून येण्याचं छोटं काम आहे का हो? जर एक दगाफटका झाला असता ना तर स्वतःचा प्राण सुद्धा त्यागावा लागला असता. या 200 फुटावरती आपण आता उभ्यात नाही, त्या काळातलं सचिवालय, आपल्या राजांचं जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्र्यांच्या हाताखाली एक सुरणीस, एक कारकून सचिव म्हणून कामकाज पाहणी करायचा. ताम्रपत्र, बखर या ज्या लिहायचे ते इथून लिहायचे. त्यावेळचे सचिवांचे ऑफिस कार्यालय. याच्या मागे बघा तो एक दोन मजली चौथरा दिसतोय का, त्याला म्हणतात दिवाणी खास. आणि जे छत्र दिसतंय त्याला म्हणतात दिवाणी आम. प्रात्यक्षिक लाईव्ह मध्ये पाहायचं म्हटलं तर दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जावे. दिवाणी खास लोकसभा विधानसभेचं ठिकाण आहे. दिवाणी आम आमजनतेचा दरबार, जिथे राज्याभिषेक झाला ती गडाची पवित्र जागा पाहायला जाऊया. पण जाण्यापूर्वी साहेब ते बघा मागे इलेक्ट्रिकचे पोल दिसत आहेत ना, इथून रायगडाच्या पश्चिमेला गेलो, पश्चिमेचं शेवटचं टोक ते म्हणजे हिरकणीचा बुरुज. जरा सावलीमध्ये जाऊया आणि हिरकणी कशी उतरली ती स्टोरी आपण तिथे ऐकूया. चला.
हॅलो.